इतकी सिंपल आणि सोबर नवरी मी आयुष्यात पहिल्यांदा पाहिली. नाहीतर आत्तापर्यंत मी एवढ्या मुलींचे म्हणजे इतक्या नवरींचे ब्लाउज शिवलेत, परंतु प्रत्येकीच्या काही ना काही खास डिमांड असतात की मला असं ब्लाउज पाहिजे, तसं पाहिजे. परंतु ही अशी नवरी होती की हिची कुठलीच डिमांड नव्हती. उलट हिचं म्हणणं होतं की मला अगदी सिंपल सोबर साधेसे ब्लाउज शिवून द्या. परंतु मीच तिला कन्व्हिन्स केलं की बाई, तुझा हा लग्नाचा स्पेशल डे आहे आणि तेव्हा तू असे साधे साधे ब्लाउज घालणार का? जरी तुझ्याकडे दोनच दिवसाचा वेळ असेल तरी मी डिझाईन शिवायला तयार आहे. परंतु तरीसुद्धा तिने अगदी साध्या साध्या लेस निवडल्या, छोट्याशा नाजूक, आणि त्याच मला लावायला सांगितल्या, कुठलाही पॅटर्न करू नका म्हणून सांगितलं. अशी ही सिंपल सोबर मुलगी मला खूप जास्त आवडली आणि म्हणूनच तिच्यासाठी तिच्या सप्तपदीच्या साडीवर कमरेला खोचण्यासाठी हा छोटासा बटवा मी तिला तयार करून दिलेला आहे. तर या बटव्यामध्ये आमच्याकडे नवरी नवरीकडे हळकुंड, सुपारी, तांदूळ वगैरे अशा दोन तीन गोष्टी असतात, त्या त्यात बांधलेल्या असतात रुमालात आणि तो कमरेला खोचतात. मग त्यापेक्षा मी तिला हा बटवा शिवून दिला.